मुंब्रा येथे नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या रेल्वे अपघातात काही प्रवासी मृत्युमुखी पडले तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाने रेल्वे प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. महासंघाचे अध्यक्ष अभिजित हरिश्चंद्र धुरत यांनी याबाबत रेल्वे प्रशासनाला एक तक्रारपत्र दिले आहे. त्यांनी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जीवितहानी झाल्याचा आरोप करत जबाबदार अधिकाऱ्यांवर बी एन एस कलम एकशे पाच, एकशे सहा आणि एकशे पंचवीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. रेल्वे मंत्री यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असेही ते म्हणाले. एम यू टी पी अंतर्गत झालेल्या प्रकल्पांचे संपूर्ण खुलासे करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. लोकल मार्गावर मेल व एक्सप्रेस गाड्यांचे अतिक्रमण रोखावे अशी मागणी करण्यात आली आहे. एसी लोकल सेवा सतत रद्द झाल्यामुळे प्रवाशांचे हाल सुरू असून यासाठी प्रशासनाला दोषी धरले पाहिजे असेही ते म्हणाले. प्रवाशांच्या सोयीसाठी मेट्रोप्रमाणे स्वयंचलित तिकीट प्रणाली सुरू करावी अशी ठाम भूमिका महासंघाने घेतली आहे. या प्रकरणी लवकरात लवकर कठोर निर्णय घेतले नाहीत तर पुढील आंदोलनाचा इशाराही महासंघाने दिला आहे.
माझं नाव अभिजित धुरत, महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचा अध्यक्ष आणि Z R U C C member central railway. आजची जी म कालची जी घटना घडली मुंब्रा रेल्वे दु लोकल दुर्घटना, याच्यामध्ये जवळजवळ सहा लोकांचा जीव गेलेला आहे, नऊ लोक जवळपास त्याच्यामध्ये जखमी आहेत. तर आम्ही कालपासूनचे पाठपुरावा म्हणजे अगोदर देखील पाठपुरावा करतो रेल्वे प्रशासनाला की जी सुरक्षा आहे ती मी गेली पंचवीस वर्ष रेल्वे सुरक्षा अभियान करणारा मी स्वतः आहे आणि मी सारखं सारखं पाठपुरावा करून आम्ही सांगत आहोत की बाबा ज्या काय घटना आहेत म्हणजे रेल्वेचे जे इमर्जन्सीचे काही पॉईंट आहेत ज्या ठिकाणी घटना घडू शकते त्या घटनेचा आम्ही पाठपुरावा माग मागच्या कितीतरी वेळा केले, पण मागच्या तर डी आर एम बोलो जी एम बोलो हे आम्हाला कधी मिटिंग घेतच नाहीत प्रवासी संघटनेला. आम्ही बोललो की प्रत्येक महिन्याला एक मिटिंग व्हायला पाहिजे, ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि हे जो विषय एवढा गंभीर बनलेला आहे की रेल्वे ही जी आपली लाईफ लाईन आहे ही डेड लाईन झालेली आहे. आणि जवळजवळ तुम्हाला तर माहीत असेल की जेवढे सैन्यामध्ये आतापर्यंत लोक मे मेली नाहीत त्याच्या वीस वर्षामध्ये पन्नास हजारापेक्षा जास्ती ही जे या ठिकाणी आपल्या रेल्वेमध्ये दुर्घटनेमध्ये रेल्वे प्रवासी मेलेले आहेत, त्याला जबाबदार कोण आहे? यांना प्रे आम्ही आता विचारलं सरांना की बाबा ह्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही यांनी माहिती घेतली का तुम्ही, तर त्यांना त्यांच्याकडे आतापर्यंत कुठलीच माहिती नाही आहे की त्यांना त्यांना अजून का हे घटना का घडली, कशी ते ग ट्रेन तिकडे हे झाली, किती स्लॅक झाली, तो बा बॅग लागली की काय, माणसं कशी पडली, त्याचा कुठलाही प्रकारचा ह्याच्याकडे आतापर्यंत रिपोर्ट नाही, आणि हा जो अपडेट आहे आता ह्याच्या पुढे हे कधी करणार आहेत आणि कितीतरी प्रकल्प लक रखडलेले आहेत.
अपडेट नाही.
आता तुम्ही बाकीचे मेट्रो सॉरी बुलेट ट्रेनचं करताय, तुम्ही परत तिकडे वेगवेगळे एक्सप्रेस वे, आता मागचे दोन टेंडर तर कॅन्सल झालेले आहेत. म्हणजे जे महत्त्वाचं जिथे जिथे जवळजवळ एक करोडपेक्षा जास्ती रेल्वे प्रवासी प्रवास करतात त्याला कुठलीही सुविधा नाही. आम्ही पीक आवरला तर एवढी परिस्थिती गरीब आहे, बिकट आहे की विचारून सोय नाही. आणि याच्यामध्ये आम्ही पण प्रवास करणार आहे, आम्ही सगळे आम्ही प्रवास करणार आहे आणि त्यामध्ये मीडिया देखील तुम्ही तुम्ही देखील प्रवासच करता त्यामध्ये तुम्हाला देखील त्रास होतो पीक आवरमध्ये. आज तुम्ही दक्षिण ते उत्तर हे प्रवास आपला सकाळी पीक आवर चालतो, त्याला जबाबदार कोण आहे आता? आता या घटना ही आता ही घटना घडली म्हणून तुम्हाला माहीत पडलं, नाही तर दररोज नऊ ते दहा लोक हे रेल्वे प्रवासामध्ये मृत्युमुखी पडतात.
मग आता ही घटना तर अशाच वाढत झाल्या तर ब- भविष्यात काय होणार आहे?
त्यांनी काय आश्वासन दिलं आहे?
त्यांचं काय म्हणणं आहे, आम्ही लवकरात लवकर याचा एक त्यांनी उच्चस्तरीय अधिकारी नेमलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी ठरवलं की आम्ही लवकरात लवकर याचा रिपोर्ट देऊ आणि याचा रिपोर्टमध्ये आम्हाला कळेल की नेमकी ही घटना का घडली आणि मग त्याच्यानंतर जे काय सुरक्षेचे आहे ते आम्ही अपडेट म्हणजे अपडेट करू आणि त्याच्याबद्दल आम्ही विचार करू आणि त्याच्यामधून त्या पद्धतीने आम्ही काम सुरू करू, असं त्यांचं म्हणणं आहे. नाही, आम्ही त्यांना अल्टिमेटम सांगितलं की तुम्ही किती दिवसामध्ये हे कराल, तर ते बोलले आठ ते दहा दिवसामध्ये याचा सगळा रिपोर्ट येईल. पण आम्ही बोललो की तुम्ही एक महिना घ्या, एक महिन्यामध्ये आम्हाला जे काय आहे आम्ही पुन्हा एकदा येऊ आणि तुमच्याशी भेटू आणि तुम्हाला तुम्हाला विचारू की बाबा नेमकं नेमकं याच्यासाठी काय केलं आहे. असे कितीतरी म्हणजे आता ही घटना घडल्यामुळे हे सगळं बाहेर येतं आहे. आता ए सी ट्रेनचा लोकलचा मुद्दा आला किंवा काही लोक बोलत होते की लोकल ट्रेनचे डबे बंद करायचे, पॉसिबल नाही ना. आता ए सीमुळे जवळजवळ आता मी मी माझं कॅल्क्युलेशनप्रमाणे जवळजवळ पाच टक्के लोक पण ए सीतून प्रवास करत नाही आणि त्याची भीड पुढच्या पाठच्या ट्रेनची एवढी प्रवासी वाढतात, मग ती गर्दी वाढते. मग आता ह्याच्या रे रेल्वे रेल्वे सेवा आता आपण एक चांगल्या लोकांना सेवा देतो आणि त्याच्यामध्ये रेल रे ए सीची सेवा आहे. आता ही पाहिले गेले तर सगळे अर्धे त्यातले कामगारच असतात रेल्वेचे, अधिकारी लोक प्रवास करतात. मग ही चालणार कोणाला आहे? गरीब गोरगरीब माणूस जगणार कसा याच्यामध्ये? आणि जो आपला पोटापाण्यासाठी सकाळी घरातून निघतो त्याची तर परिस्थिती फार बिकट आहे, त्याची ते घरी यायची गॅरंटी नाही आहे. मग याला जबाबदार कोण आहे? तुम्ही पाच लाख रुपये देणार, दहा लाख रुपये देणार, तुम्ही असं काय विकत तर घेतलेलं नाही ना लोकांना. आणि जीव जात आहे त्याच्यामध्ये, लोकांचे जीव जातात, हे फार महत्त्वाचं आहे.
ही दुर्दशा आहे आपल्या देशाची. म्हणजे तक्रार देऊन सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही. ते योग्य वेळेला जर कारवाई झाली असती तर ही परिस्थितीच निर्माण नसती झाली. म्हणजे जाणून बुजून करतायत तेही आम्हाला काही कळत नाही. म्हणजे कसं आहे, प्रत्येक वेळेला हे अशा दुर्घटना घडतात, आपण सगळ्या कॅमेऱ्याच्या समोर येतो, पुढारी लोक येतात, न्यूज देतात, तर दोन दिवस तसंच राहतं, परत तिसऱ्या दिवशी सगळे विसरतात.
पण हा विषय आहे ना नक्की मीडियावाल्यांनी धरून चाललं पाहिजे.
हा विषय हा मीडियावाल्यांनी धरून राहिला पाहिजे. बाबा आठ दिवसांनी सांगितलं होतं तो रिपोर्ट येणार होता, अहवाल सबमिट करणार होते, पण काय झालं? त्याच्याकडे कोणाचंही दुर्लक्ष लक्ष जात नाही, दुर्लक्ष होत आहे.
आणि ह्या तुम्ही बाकीच्या बातम्या लावता ना त्याच्यापेक्षा राजकारणी लोकांपेक्षा ह्या बातम्या धरून धरा, तरच तुमचा काहीतरी फायदा होईल किंवा आपल्या पब्लिकसाठी काहीतरी होईल.
तर ही फार दुर्दैवी गोष्ट आहे, आपल्या दुर्दैवी गोष्ट आहे की हे का घडलं याच्यासाठी तुम्ही समिती नेमण्यापेक्षा त्याच्यात काय करता येईल आणि पुढे घडणार नाही ह्याचा विचार केला पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही काय आम्ही काय रोज आपण जीव मुठीत घेऊनच घरातून बाहेर पडतो, पण त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात ते विचारा. काय झालं कसं झालं तो राहू देत, आता पुढे काय करणार ते विचारा. आणि ते नसेल करत तर तुम्ही राजीनामा द्या, म्हणजे तुम्ही कॅपेबल नाही आहात त्या पदासाठी. तर तुम्हाला पुढे काय करणार आहे हेही सांगता येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला विचार करावा लागत असेल म्हणजे तुम्ही त्या पदासाठी कॅपेबल नाही आहात माझ्या दृष्टीने.